नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरती Tula Jpnar aahe ही मालिका नुकतीच प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला सर्व तगडे स्टारकास्ट पाहायला मिळत आहेत. मात्र या मालिकेमध्ये मीरा हे पात्र प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहे. तर मित्रांनो, आज आपण मीराची खरी जीवन कहाणी पाहूयात. मित्रांनो, मीराचे खरे नाव महिमा म्हात्रे असे आहे. ती मूळची मुंबईची आहे. ती दोन हजार पंचवीस नुसार चोवीस वर्षांची आहे. त्याचबरोबर महिमा ही ग्रॅज्युएट असून तिने आपले ग्रॅज्युएशन मुंबई युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केले आहे. त्याचबरोबर महिमाने कॉलेजमधून असताना अनेक मॉडेलिंग शोमध्ये भाग घेतले आहे. त्यामध्ये ती विनर देखील झाली आहे. हे सर्व करत असताना तिला आई मायेचा कवच या मालिकेची ऑफर आली. त्यानंतर तिने कलाविश्वामध्येच करिअर करायचे ठरवले. महिमाने आजपर्यंत मराठी मालिका, चित्रपट, नाटक असे तिहेरी माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत. त्याचबरोबर महिमा ही मोठमोठ्या ब्रँडची देखील प्रमोशन करत असते. महिमा ही सध्या तरी अविवाहित आहे. महिमा आता आपल्या Tula Jpnar aahe या मालिकेमध्ये मीराची भूमिका साकारताना दिसत आहे. तिची भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. तर मित्रांनो, Tula Jpnar aahe या मालिकेतील मीरा म्हणजेच अभिनेत्री महिमा म्हात्रे हिचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.